घर असल्यामुळे जरा भीती वाटते सगळं बोलताना. बोला वहिनी, बोला बोला बोल.
नाही, आता पण आता मी काय म्हणते, आता त्याला सजा झालीच पाहिजे. आता सोडण्यामध्ये अर्थच नाहीये. आणि सोडलं, आता सोडलं तर पुढे आम्हाला भीती आहे, आमची पोरं पण आम्हाला भीती आहे नंतर.
प्रत्येक वेळा सुटून आलेले आहे आणि तेच
हम्म.
त्यांना पण एकदम त्याला कठोर कारवाई केली.
कारण याच्या त्याच्या किती अशा केसी
आता जे
ते लोक रात्र
झालेल्या आहेत. एक नाही, दोन नाही,
आता सुटला परत मग तेच
रात्रभर मारामारी भरपूर
चार चार.
होणार, गुन्हा होणार, परत गुन्हा होणार.
मारामाऱ्या करतात, त्यामुळे सगळेच लेडीज
आम्ही लेडीज लोक एकट्या एकट्या घरी जाणारे आजकाल.
अख्खं घर सर त्यांचं कसं आहे, आम्हाला सगळ्यांना ना, आम्ही इथले रहिवासी असल्यामुळे आम्हाला खूप भी असं आहे बघा थरथर होतं.
ते कोणी पण येतात, कोणाला पण सांगतात घरात घुसून मारायला आहे, त्यामुळे सगळे घाबरले. त्यामुळे कोणी घराच्या बाहेर पण येत नाही आणि बोलत पण नाही.
आणि सर हे बघा,
आता भीतीच निर्माण झाली ना ताई.
ते पत्रेत ना सर लावलेत त्यांनी, तिथं तो गंजा पियायचा आहे की ना ताई?
हा, ती सुद्धा एक आडवती जागा आहे.
वहिनी बरोबर आहे का? ताई बरोबर आहे?
बरोबर.
तिथं ना सर ते आहे, ते लावले आणि तिथं सगळं होतं. तुम्ही बघा, तुम्ही आले, तुम्ही असे येत राहा. आमच्या नंदवीर नगरकडे सर कोण नाही बघत, लक्ष नसतं, कोण नाही हे करत. सर ते पत्र्यांचं पण तेवढं प्रयत्न करा.
नाही, खूपच दुर्दैवी घटना आहे आणि पोलिसांनी आरोपीला पकडलेला आहे बुलढाण्यातून आणि त्या आरोपीवरती कठोर अशी कारवाई, ज्या काही कलम आहेत ते कलम त्याच्यावरती लावले जातील आणि कठोरातली कठोर कारवाई, त्याला फाशी कशी होईल त्याच्यासाठी सरकारच्या बाजूने पूर्णपणे ताकदीने प्रयत्न जे आहे कोर्टामध्ये केले जातील आणि त्याला नक्कीच फाशी होईल.
कल्याणमध्ये अनेकांनी.
सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि दरवेळेस तो सुटून येतो आणि अशा प्रकारचं कृत्य करतो.
तेच मी आता ऐकलं, बेलवरती तो बाहेर होता, मेंटल इलनेस त्याला वगैरे काहीतरी सर्टिफिकेट, या सगळ्या गोष्टींवरती आता चौकशी जी आहे पोलिसांची सुरू आहे. तेवढंच मी सांगू शकतो की सरकारकडून पूर्ण प्रयत्न जे आहेत त्या गुन्हेगाराला, अशा गुन्हेगाराला ज्याने असं कृत्य केलं त्याला फाशीची शिक्षा कशी होईल याच्यासाठी पूर्ण प्रयत्न जे आहेत आणि शंभर टक्के फाशी.